पावनखिंड. अच्छा वो.
पण आपल्या कोल्हापुरी भाषा जगात भारी कोल्हा.
ए अव्या.
हे बघा झुणका भाकरी. त्या पाहुण्यांना कोल्हापुरी स्टाईल झुणका भाकरी देणार आहे आता. हे बघा मेहुणे, हे आमचा शैलेश कांबळे पत्रकार, प्रज्ञा मोरे, आम्रपाली तर कांबळे.
ये थांबलं का? कुठे कुठे फिरवलंय बघ लाडू.
टच होते का डायरेक्ट?
पन्हाळागड.
अर्णव
इथं विहीर आहे ना?
चला या.
इथं काय विहीर आहे ना? हे बघा इथं.
पाणी.
हे बघा अव्या.
दादा फोटो सरळ उभा राहा. चला तुमचा फोटो काढा की तिकडनं फोटो इकडं काढायला आणि तुम्ही इथं उभा राहा. काय तुम्ही आहे की मी त्याला आहे की उडी खातो.
<laughs> बाय.
डर लगता है. ये कितना भारी फूल आया है इधर. गाइस हे बघा किती भारी किल्ला आहे.
<laughs> गड आहे गड, पन्हाळा गड.
ये देख के मेरे को कंबल की याद आ रही.
फोटो घ्यायला ते. हे बघा.
एक खजाना आहे. त्यावेळेला अफजल खानाला ताबा घेतला पूर्ण शिवाजी महाराज आतमध्ये होतं त्यावेळेला म्हणजे तोफांचा हे केला, मारा केला, त्यावेळेला दरवाजा पडला नाही. हो का, एक नंबर तिथं लागलं, दोन नंबर इथं लागलं आणि तीन नंबर कुठे गेला हो का इथं. असं म्हणून तरी सुद्धा दरवाजा हा पडला नाही. तो कोकण दरवाजा म्हणतात त्या दरवाजाला. इथनं शिवाजी महाराज गेलं कोकणात विशाळगडावर इथनं. हे बघा कोकण मार्ग.
इधर कोकण है.
हा, आणि असं गडाचा हा चोर दरवाजा आहे. ती खिडकी दिसते तो गडाचा चोर दरवाजा. हा,
तो पाईप गेला जाऊ.
म्हणजे तिथून बघता येतं कोण. ते हे पाणी इथनं बाहेर येते बघा, गटराचं पाणी म्हणजे ते पण एक मार्गच आहे. रामायणाच्या काळामध्ये जे बांधकाम होतं का नाही त्या टाईप हे बांधकाम आहे.
उद्यानमध्ये हे येत आहेत.
तबक उद्यान तुम्ही म्हणा की.
तबक उद्यान गार्डन.
हा.
उद्यान उद्यान मतलब ही गार्डन.
दिसतात हे?
पन्हाळा नहीं, उधर नाम है ना पन्हाळा.
घर क्या है?
नाम है, नाम नाम क्या उधर लिखा हुआ है ना पन्हाळा.
ना क्या?
फोटोशूट चालू आहे इथे. हे बघा व्ह्यू. आता आहेत घरी आणि आता एवढा शिड्या चढून चढून आला कंटाळ.
आम्ही जातोय आता घरी, कारण आम्ही दमलोय खूप जास्त.
कसा वाटला मग पन्हाळा गड?
भारी वाटलं खूप. थकले आम्ही, थकले खूप.
हे अजून येत आहेत. Slow motion.
हा भारी होत.
कमलेश ना म्हणतो.
आम्ही म्हणतोय, तुम्ही म्हणू नका. आम्ही आपले मित्र.
हे बघा, आम्ही आता आलो आहे रंकाळाला. रंकाळा तलाव. आव्या आताशी झोपेतनं उठल्या, मामाकडे खेळायला लागला.
कितना धीरे धीरे.
रंकाळ चौपाटी बघा, हे बघा रंकाळ चौपाटी, कोल्हापूरचं नशीब, कोल्हापूरचा श्वास, कोल्हापूरची ताकद. हे बघा,
कोल्हापूरची ताकद कोल्हापूर.
ही रंकाळ चौपाटी म्हणजे आमची मुंबईची मरीन ड्राईव्ह.
ए लाडू, हे बघा लाडूची ड्राईव्ह चालू आहे.
दीदी दीदी
चला घ्या साईड ना इकडं.
बाय लाडू, बाय. मग लाडूला उतरू वाटत नाही, गाडीनं उतरत नाही. 2 राऊंड झाले लाडूचे. लाडू आणि दादा दोघ जण करणार आहेत काय?
चालू करना जाएगा.
लाडू कशी बघते
मैं बस चालाक है, वेरी चालाक. उसने बच्चा ले लिया और मेरे को अकेला खड़ा किया.
पण आप भी लेना चाहिए था ना उसको.
हाँ वही ना, शिट.
लाडू
मैं भी आज आने दे ना रे, ऐसा मत जाओ तो. मेरे को याद आता है.
हे बघा रंकाळ्याची खाऊ गल्ली, तिथे आईस्क्रीम घेत आहेत. मस्त आहे ना?
ते आम्ही घरी
तर हे आम्ही आता चाललोय आता घरी. झाला संपला इथेच आमचा ब्लॉग.
नाही, इथे नाही संपला. आता भेटूया तुम्हाला घरी जेवण करता वेळेस.
घरी भेटूया तुम्हाला. फोनमध्ये आता चार्जिंग पण नाहीये.
बघूया काय जेवण बनवलंय घरी. चला बनवायचंय.
बनवलं नाही, घरी जाऊन बनवायचं आहे कारण खूप उशीर झालाय, त्यामध्ये पावसाचं वातावरण पण झालंय.
हा बनवायचंय तर बनवताना भेटूया तुम्हाला. हा आता घरी जातो.
जातो.
दीदीचा फोन स्विच ऑफ झालाय म्हणून रोहितच्या फोन मध्ये व्हिडिओ काढलाय.
हे दादाच्या फोनमध्ये व्हिडिओ काढत होते.
हो चला आता तुम्हाला भेटूया तिकडे घरी.
चला बाय बाय.
चला बाय बाय.